मिरज तालुक्यातील बेडग येथे रस्त्याच्या कामावेळी दोघांनी एका वृद्ध व्यक्तीस धक्का देऊन दुखापत केल्याची घटना घडली आहे याबाबत पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी दोघांविरुद्ध दो गुन्हा दाखल केला आहे बेडग मालगाव रोडवर ही घटना घडली आहे याबाबत जखमी सुरेश ज्ञानो शिंदे व चौऱ्याहत्तर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे मिरज ग्रामीण पोलिसांनी विलास विठोबा पाटील संतोष विलास पाटील दो या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की शिंदे यांच्या घराजवळ बेडग मालगाव रोडचे डांबरीकरणाचे काम सुरू होते कामासाठी मापे घेऊन फक्की टाकण्यात आली होती येथे टाकलेली फक्की संबंधित आरोपी हे मुजवत होते शिंदे यांनी याबाबत रस्त्याचे काम करणाऱ्या कामगारांना सांगितल्यामुळे तुझा काय संबंध असे म्हणून शिंदे यांना ढकलून दिले यावेळी शिंदे हे रस्त्यावर पडल्याने त्यांचा खुबा फ्रॅक्चर झाला आहे पोलिसांनी या फिर्यादीनुसार दोघांविरोधात दो गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करत आहेत